दिव्य सच्चिदानंद स्वरूपापासून, चैतन्य शक्तीपासून तो उतरत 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 आला. कसा उतरत आला तेही सांगतो तुम्हाला. परब्रह्म, परमेश्वर, ईश्वर आपल्या ठिकाणी भूतमात्रामध्ये तो ईश्वर रूपाने प्रगट झाला ईश्वर. मग त्याच्यानंतर त्याच ईश्वराला शिव असं देहाच्या अपेक्षेत नाव पडलं. त्या शिवाला स्वरूपाचा विसर पडल्यानंतर जीव असं नाव प्राप्त झालं. तोच जीव अंतर्मन रूपाने वास करून राहिला. त्याच अंतर्मनाचं बाह्यरूप म्हणजे बहिर्मन. त्याच बहिर्मनाकडून आपल्या ज्ञानेंद्रियातून, कर्मेंद्रियातून, शरीरातून त्यांनी शरीर जगाशी संबंध जोडला. अशा तऱ्हेने तो अवतीर्ण होत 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 तो जगाला व्यापून टाकणारा झाला. आता मी इथे बसलेलो आहे, मी तुम्हाला एका क्षणात सगळ्यांना व्यापून टाकलेलं आहे. माझ्या ठिकाणी जी जाणीव आहे ती जाणीव म्हणजे कॉन्शियसनेस. त्या जाणीवेने तुम्हा सगळ्यांना जी जे जे माझ्या कक्षेत येतं त्या सगळ्यांना मी व्यापून टाकतो, त्या सगळ्यांना मी व्यापून टाकतो. सांगायचा मुद्दा असा की चैतन्य शक्ती जी सच्चिदानंद स्वरूप आहे, जी दिव्य आहे आणि जिला कधीही कोणी पाहू शकत नाही, भविष्यात कोणी पाहू शकणार नाही, काल मी त्याचं वर्णन केलं, ती दिव्य चैतन्य शक्ती एक एक पायरी उतरत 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 शरीर रूपाने प्रगट झाली, शरीर रूपाने प्रगट झाली. मी हे का सांगतो आहे, शरीराचं महत्त्व मी सांगतोय तुम्हाला की शरीर रूपाने परमेश्वर, कर्मेंद्रियांच्या रूपाने परमेश्वर, ज्ञानेंद्रियांच्या रूपाने परमेश्वर, अंतरेंद्रियांच्या रूपाने म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार परमेश्वर, प्राण, पंचप्राण त्या रूपाने परमेश्वर, तोच झाला जीव, तोच झाला शिव, तो झाला ईश्वर, तो झाला परमेश्वर. म्हणजे कशी रांग लागलेली आहे ती बघा. हे सगळं या शरीराच्या ठिकाणी पुन्हा आहे, सगळं या शरीराच्या ठिकाणी आहे. परमेश्वरापासून तर शरीराच्या बाह्याच्या पर्यंत सगळं या ठिकाणीच आहे.
आणि म्हणून या शरीराचं मी असं वर्णन केलेलं आहे की शरीर साक्षात परमेश्वर. तुम्ही म्हणा वामनराव तुम्ही पदार्थ सांगतात का? मी पदार्थ नाही, ज्ञानेश्वर महाराज हेच सांगतात, पण आपलं लक्ष नसतं. जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, याच्यावर थांबले नाहीत. हा भक्तियोग निश्चित जाणं माझा, म्हणजे माझी भक्ती माझी भक्ती म्हणून जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही जे काही कर्मकांड करतात ना ती माझी भक्ती नाही. काय स्पष्ट शब्दात सांगितलंय बघा. ते असं म्हणतात की जे जे भेटे भूत ते जर तू भगवंत आहे असं जाणशील तर तू माझा खरा भक्त, नाहीतर तू माझा भक्त नाही. हे ते बोलत नाहीत पण ते अध्यारत आहे. हे मी का सांगतो आहे की आपल्याला खरी भक्ती म्हणजे काय, खरी उपासना म्हणजे काय हे आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे, पण तिकडे आपलं लक्ष नसतं. ते ज्ञानेश्वर महाराज हेच वेगळ्या प्रकारे सांगतात. हे समस्तही श्री वासुदेव, ऐसा प्रतिती रसाचा ओतला भाव, तो भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. पुन्हा इथे च शब्द घातलेला आहे, तोची, तोच, दुसरा कोणी नाही, हा त्याचा अर्थ. कळलं की नाही? तोच, तोच भक्त आणि तोच ज्ञानी, ज्याला समस्त हे जे आहे भूत मात्र ते परमेश्वर स्वरूप आहे असं ज्याला दिसतं, असं जो ओळखतो तो खरा भक्त, तो खरा ज्ञानी. हे मी का सांगतो आहे की आपल्याला खरी भक्ती जर करायची असेल आणि त्या भक्तीतून आपल्याला जर शांती पाहिजे असेल, त्या शांतीतून आपल्याला मुक्ती पाहिजे असेल, तर त्याच्यासाठी ज्ञान पाहिजे. मी कालच सांगितलं, कालच मी सांगितलं ज्ञान पाहिजे. आणि ज्ञान पाहिजे म्हणजे हे ज्ञान पाहिजे, हे ज्ञान पाहिजे. पण आपल्याला हे कळत नाही. लोक काय म्हणतात, अहो कसला भूत मात्र कसला देव आहे, सगळे आहेत, सगळे भूत आहेत. आम्हाला तर सगळी भूतच दिसतात, भूत मात्रामध्ये भगवंत कुठे दिसतच नाही. हेच चुकतंय ना, अडचण आहे ती तीच आहे. दुर्योधनाला विचारलं आणि धर्मराजाला विचारलं, कळलं की नाही? कृष्णाने कृष्णाने सांगितलं धर्मराजाला, धर्मराजा तू जरा सर्व ठिकाणी असा फिरून ये गावामध्ये, राज्यामध्ये, आणि तुला वाईट माणूस जो सापडेल ना त्याला माझ्याकडे घेऊन ये. दुर्योधन फिरला आणि परत आला. दुर्योधन नव्हे, धर्मराज. आणि कृष्णाला म्हणाला, मला एकही माणूस नाही वाईट दिसला, मी काही तुझ्याकडे आणू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी दुर्योधनाला सांगितलं, तू सबंध राज्यामध्ये जरा फिरून ये आणि एक सज्जन माणूस माझ्याकडे घेऊन ये. जरा तो फिरून आला. कृष्णाने विचारलं, काय रे हात हलवीत आलास? म्हणजे सगळे लोक हरामखोर आहेत म्हणाले. सगळे लोक हरामखोर आहेत म्हणाले, एकही म्हणाले सज्जन नाही, सगळे दुर्जन आहेत. आता यात दोष कोणाचा? दुर्योधनाचा का धर्मराजाचा? दोष आहे तो दृष्टीचा आहे, दोष आहे दृष्टीचा आहे. म्हणून jeevanvidya काय सांगते? जीवन आणि मरण यामध्ये अंतर आहे ते फक्त एका श्वासाचं. त्याप्रमाणे त्याप्रमाणे संसार आणि परमार्थ याच्यामध्ये जे अंतर आहे ते फक्त एका दृष्टीचं. आणि म्हणून आपल्या ठिकाणी ही जी दृष्टी जी निर्माण झालेली आहे, सगळे हरामखोर, सगळे वाईट, सगळे दुर्जन, कारण आपली दृष्टी तशी. धर्मराजाला कोणीच वाईट दिसत नाही, कारण दृष्टी तशी. ही दृष्टी अशी आणि तशी का, हा खरा वादाचा मुद्दा आहे. खरा वादाचा मुद्दा दुर्योधन दुर्योधन का आणि धर्मराज धर्मराज का? संस्कार. इथे संस्कार संस्कार तुम्हाला जे मिळतात ना, त्या संस्कारावर हे सगळं होत असतं. आज अशी परिस्थिती आहे की शरीर साक्षात परमेश्वर ही वस्तुस्थिती असून सुद्धा आज आपण शरीराकडे कसं पाहतो, स्वतःच्या आणि इतरांच्या? ते मर्त्य आहे, ते मिथ्या आहे, ते नाशिवंत आहे, ते वाईट आहे, ते टाकाऊ आहे, असंच आपण पाहतो. आपली दृष्टी जी विकृत होत गेली याचं कारण एकच, संस्कार. संस्कार. म्हणून संस्कार काय पाहिजे? सगळ्या धर्मातल्या लोकांनी सर्वांना मानवजातीचे संस्कार केले पाहिजेत.
मानव धर्माचे संस्कार केले पाहिजे. आणि संस्कार एकच, तू माणूस आहे आणि तू माणसासारखा वागणं हा तुझा धर्म आहे. धर्म म्हणजे काय हो? धर्म धर्म म्हणजे काय? माणसाने माणसासारखं वागणं हा माणसाचा मानवधर्म. मानवधर्म म्हणजे काय म्हणून मला एकाने विचारलं, अगदी सोपं आहे म्हटलं. मानवधर्म म्हणजे माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागणं, ह्याला मानवधर्म म्हणतात. आज आपण तसे वागतो का? आज आपल्याला कोणी माणूस म्हणून दिसतच नाही, माणूस म्हणून आपल्याला दिसत नाही. कोण जातीचा हा? अशी बोटं, कळलं की नाही? हा कुठल्या धर्माचा? अशी बोटं. मी हे का सांगतो आहे, या ज्या भिंती उभ्या केल्या, कोणी उभ्या केल्या ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्या आपणच निर्माण केल्या, त्या आपणच निर्माण केल्या. त्या मुळात ज्या निर्माण झाल्या त्या वाईट नव्हत्या, मुळात निर्माण झाल्या ते वाईट नव्हत्या, पण आज त्याला विकृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आज त्याला विकृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे, हे मला सांगायचं. भगवद्गीतेमध्ये एके ठिकाणी म्हटलं आहे, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. लोकांनी त्याचा भलताच अर्थ केला. लोकांनी त्याचा अर्थ असा केला की कृष्णाने हे चार वर्ण निर्माण केले, असा तो अर्थ नाही आहे. कृष्ण त्या भगवद्गीतेमध्ये जेव्हा मी म्हणतो तेव्हा तो मी म्हणजे तो परमेश्वर, तो कृष्ण नव्हे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तो सारथी कृष्ण, त्याने चार वर्ण निर्माण केलेले नाही. हे चार वर्ण निर्माण केले ते निर्माण खरं म्हणजे केलेलेच नाहीत, ते निर्माण झालेले आहेत. सृष्टम म्हणजे निर्माण झाले. कसे निर्माण झाले? गुणकर्म विभागशः. गुण कर्म, कर्म कर्म तो काय करतो, त्या कर्माचा गुण काय आहे, त्याप्रमाणे त्याची जात आपोआप ठरली. आता तो दरोडेखोरी करत असेल, जात ठरली. चोरी करत असेल, चोर ही जात. तो काय, त्याचं कर्म काय, त्याप्रमाणे त्याची जात. मी हे का सांगतो आहे की खरं म्हणजे आपण ज्याला आपण जाती म्हणतो ना, या कोणी निर्माण केलेल्या नाहीत, त्या निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येकाची आवड वेगळी आहे. प्रत्येक आता इथे आता बघा इथे बसलेले आहेत, हे कोण गातात, कोण पेटी वाजवतात, कोण तबला वाजवतो, कोण पखवाज वाजवतो, कोण साथ देतो, हे सगळे वेगवेगळे आहेत. आणि म्हणून हे भजन चाललेलं आहे, सगळेच गायला लागले.
सगळेच गायला लागले तर काय होईल? पळा पळा कोण पुढे पळेतो. पण याच्यामध्ये एक पेटी वाजवतो, एक मृदुंग वाजवतो, एक तबला वाजवतो, ह्याच्यामुळे संगीत निर्माण होतं. तसं जीवनाचं संगीत निर्माण झालेलं आहे. कारण कोण लोहार आहे, कोण सोनार आहे, कोण सुतार आहे, कोण गाणारा आहे, कोण तबला वाजवणार आहे, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे, कोण डॉक्टर आहे, कोण सभापती आहे, कोण मंत्री आहे, कोण संत्री आहे, सगळेच मंत्री. तर काय होईल? जग चालणार नाही, जग चालणार नाही. म्हणून ही विविधता जी निर्माण झालेली आहे ती परमेश्वराची व्यवस्था आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.